व गतिमान असणाऱ्या ग्रहांच्या या विश्वात काही क्षण असे येतात की ते आपल्या जीवनातील दिशा, विचार आणि प्रयत्न यांना एक वेगळीच गती देतात. सध्या मेष राशीसाठी असाच एक विलक्षण संयोग घडत आहे. जेव्हा गुरु म्हणजेच बृहस्पती तृतीय भावातून गोचर करतो, शिवाय त्याच्या केंद्रामध्ये असणारा शनी, शिवाय त्याच्या त्रिकोणातून होणारं राहूचं गोचर हा एक विलक्षण संयोग तयार करतो. त्यामुळे मित्रांनो, ही केवळ एक भविष्यवाणी नाही आहे, ही आहे एक गूढतेने भरलेली दिशा, जी आत्मनिरीक्षण, संधी आणि परिवर्तन यांचं सुंदर मिश्रण होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुग्रह तृतीय भावात गोचर करताना तुमच्या संवाद शक्तीला, धैर्याला आणि मानसिक बळाला कशी चालना देतो. त्याचसोबत गुरु शनी यांचा केंद्रयोग तुमचं आयुष्य अधिक स्थिर, शिस्तबद्ध आणि व्यवहारिक कसं करतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरु आणि राहू जर एकाच त्रिकोणस्थानी असतील तर त्या मिश्र ऊर्जेतून तुमच्या आयुष्यात आत्मविकास, संशोधन आणि आध्यात्मिक उत्क्रांतीची कोणती दारं उघडू शकतात. तर ही चर्चा आहे मित्रांनो, फक्त राशी भविष्यातली नव्हे, तर तुमचं अंतर्मन जागं करणारी. गुरुच्या शुभदृष्टीचा मार्गदर्शक प्रकाश आणि राहूच्या अनपेक्षित संधीचं रहस्य याचे हे एक अद्वितीय संयोग आहे, जो योग्य विचार, संयम आणि प्रयत्नांसोबत तुम्हाला खूप दूर घेऊन जाऊ शकतो. चला तर मग मेष राशीच्या प्रवासातील या खास टप्प्याकडे आपण थोडंसं बारकाईने पाहू आणि शोधूया त्यामधल्या यश, आत्मविश्वास आणि सकारात्मक बदलाच्या शक्यता.
श्री राम.
मित्रांनो, ग्रहांच्या हालचाली सतत चालू असतात, पण त्यातील काही विशिष्ट क्षण आपल्याला थांबून विचार करायला लावतात. सध्या मेष राशीसाठी तसाच एक महत्त्वाचा टप्पा आहे. गुरु म्हणजे बृहस्पती हा ग्रह जिथे पाहतो तिथे त्या जीवन क्षेत्राला दिशा मिळते, शिस्त, समज आणि विस्ताराची संधी निर्माण होते. सध्या या गुरुची दृष्टी मेष राशीच्या 7व्या, 9व्या आणि 11व्या भावावर येणार आहे आणि ही दृष्टी कोणतीही गोंधळ न करता अत्यंत सुस्पष्टपणे सांगते की तुम्ही नातेसंबंध, भाग्य आणि लाभ या तीन गोष्टीमध्ये अधिक स्थैर्य व वृद्धीकडे जात आहात.
ही भविष्यवाणी नाही आहे मित्रांनो. जर तुम्ही योग्य पावलं उचललीत, योग्य संधी ओळखलीत, तर या काळात मोठे बदलही घडू शकतात आणि तेही खूप स्थायी पद्धतीने. या व्हिडिओमध्ये आपण या तिन्ही दृष्टींचा अर्थ, त्यामागचं ज्योतिषशास्त्र आणि तुमच्यासाठी त्यातून उगम पावणाऱ्या शक्यता या सगळ्यांवर शांत पण सकारात्मक पद्धतीने पुढे आपण आता चर्चा करत आहोत. जर मेष राशीच्या कुंडलीत गुरु आणि शनी हे दोघेही केंद्रस्थानात असतील, म्हणजेच 1, 4, 7 किंवा 10 हे भाव जे असतात हे केंद्रभाव असतात, तर हा योग अत्यंत प्रभावशाली मानला जातो. गुरु हा ज्ञान, धर्म, नैतिकता, विस्तार व शुभतेचा कारक असतो, तर शनी हा कर्म, शिस्त, विलंब आणि तपस्येचा प्रतीक असतो. दोघे परस्पर विरोधी प्रकृतीचे असले तरी जेव्हा ते केंद्रस्थानी असतात तेव्हा ते जातकाच्या जीवनात संतुलन, स्थैर्य आणि व्यवहारिक दृष्टिकोन निर्माण करतात. मेष राशीच्या मूळ धडाडीच्या स्वभावाला गुरु शनी केंद्रयोग स्थैर्य आणि संयम देईलच. अशा व्यक्तीने घेतलेले निर्णय विचारपूर्वक असतातच आणि त्याचा दृष्टिकोन केवळ तात्कालिक यशाकडे नसून दीर्घकालीन स्थिरतेकडे असतो. शिक्षण, करिअर, समाजसेवा आणि अध्यात्म अशा सर्व क्षेत्रांमधून हळूहळू पण ठाम प्रगती होते. शनीमुळे जातक कठोर परिश्रमी तर बनतोच, पण गुरुमुळे त्याला योग्य दिशा आणि नैतिक बळही मिळते. या योगामुळे जातकाला समाजात मान, सन्मान आणि विश्वास प्राप्त होईल. यश थोडं उशिरा मिळतं, पण एकदा मिळालं की ते दीर्घकाळ टिकतं ना. त्यामुळे हा योग मेष राशीच्या व्यक्तींसाठी एक सकारात्मक संधीच ठरतो, ज्यातून कठोर मेहनतीच्या आधारे एक सशक्त आणि स्थिर आयुष्यही घडू शकते. जर मेष राशीच्या कुंडलीत गुरु आणि राहू हे एकाच त्रिकोणात येत असतील, म्हणजे 1, 5 किंवा 9व्या भावात, कारण की आता राहूचं गोचर कुंभ राशीतून सुरू होईल आणि तो गुरुसाठी त्रिकोणातून गोचर करेल, त्यामुळे ही अत्यंत शुभ मानली जाणारी गोचर आहेत. गुरु या भावात असला की तो अध्यात्म, शिक्षण, सद्गुण आणि सद्विचार यांना चालना देईल, पण याचबरोबर तो राहूच्या त्रिकोणात असल्यामुळे ही सकारात्मक ऊर्जा थोडीशी विचलित होऊ शकते, कारण राहू मुळात मायाजाल, भ्रम आणि अपारंपरिक मार्गाचा कारक आहे.
मात्र मेष राशीसाठी हा संयोग मित्रांनो संकटातून संधी शोधणारा ठरतो. गुरुच्या साह्याने राहूची ऊर्जा योग्य मार्गावर वळवली जाऊ शकते. हे योग जातकाला खूप खोल विचार करणारा बनवतात. त्याला अध्यात्मात रस निर्माण होतो, पण पारंपरिक मार्गाऐवजी तो नवीन दृष्टिकोनही स्वीकारतो. कधीकधी तो अर्धवट अध्यात्मात अथवा आडरस्त्याच्या तत्वज्ञानातही अडकू शकतो. पण जर गुरु मजबूत असेल तर राहूची धडपड योग्य दिशेला वळते बरं का. हा संयोग जातकाला मोठ्या कल्पना, वैश्विक दृष्टिकोन, संशोधनाची ओढ आणि मोठं स्वप्न बघण्याची एक क्षमता प्रदानच करतो. पण त्याचवेळी तो भ्रम, अहंकार आणि अति आत्मविश्वास या त्रुटींना सामोरही जाऊ शकतो. योग्य मार्गदर्शन आणि जर संयम असेल ना, तर हा योग त्याला जीवनात काहीतरी वेगळं पण मोलाचं घडवण्याची संधी देतो. मेष राशीसाठी मित्रांनो या संयोगाचा अर्थ असा आहे की जर तुम्ही सतत शिकत राहिलात तर गुरुच्या तत्वांचा सन्मान करत राहिलात आणि राहूची ऊर्जा एका उद्दिष्टाकडे वळवलीत तर तुम्ही अशक्य वाटणाऱ्या गोष्टींमध्येही यश मिळवू शकतात, जे स्वामी समर्थ सांगतातच. फक्त तुमची दिशा योग्य असली पाहिजे. एक गुरुग्रहाचं मिथुन राशीतलं जे गोचर आहे ना, ते मेष राशीच्या लोकांवर कसा परिणाम करेल? कारण की बृहस्पती म्हणजे गुरु, तो तर धर्म, ज्ञान, सद्विवेक आणि गुरुचं मार्गदर्शन आणि जीवनातील सकारात्मक वळण देणारा ग्रह आहे. आणि जेव्हा हा शुभग्रह मिथुन राशीत जातो तेव्हा मेष राशीच्या कुंडलीसाठी तो अर्थातच पराक्रम स्थानात असेल. हा भावच पराक्रम स्थानाचा मानला जातो, म्हणजे जिथून तुम्ही संवाद शक्तीचा, लेखन कौशल्याचा किंवा तुमच्या असलेले समाजामधील वेगवेगळे कॉन्टॅक्ट्स किंवा विचार करण्याची पद्धत किंवा भावंडांशी नाते ह्या सर्वांचा कारक मानला गेलेला हा तृतीय भाव आहे. त्यामुळे मित्रांनो संवाद आणि वाणीमध्ये फार मोठा परिणाम करणारं हे गुरुचं गोचर असेल. या काळात मित्रांनो मेष राशीच्या लोकांचं बोलणं जे असतं ना, थोडं अधिक प्रभावी होत राहतं. तुमचं मत लोकांपर्यंत सहज पोहोचेल आणि तुमचं म्हणणंही लोकांना पटेल. म्हणजे वक्ता, शिक्षक, वकील, लेखक किंवा मीडिया क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी ही वेळ फार शुभ असेल, कारण की तुमच्या बोलण्यामध्ये फक्त माहिती नसणार आहे, तर विचारशीलता, तत्व आणि संस्कार असेल. कारण गुरु फक्त शब्द देत नाही, तर तो अर्थही देतो.
लेखन, अभ्यास आणि विचार मंथन याचाही प्रभाव तुमच्या अंतर्मनात वाढलेला असेल. गुरु या भावातून मित्रांनो लेखन कला, अभ्यास आणि विचारांची गती तर वाढवेलच. तुम्ही एखादा कोर्स करू शकता, नवीन स्किल शिकू शकता किंवा तुमचं स्वतःचं पुस्तकही लिहू शकता. तुमचे विचार खोल होतील आणि तुम्हाला तुमचं मत स्पष्टपणे मांडता येईल. मित्रांनो, बऱ्याचशा आयुष्यातल्या अडचणी ज्या आहेत ना त्या बोलण्यातून सुटू शकतात आणि त्याचा कारक भाव म्हणजे तृतीय भाव आहे आणि त्याच भावातून गुरुसारखा शुभग्रह जाणार आहे. त्यामुळे मला सांगा, जी सध्या तुम्हाला साडेसाती सुरू झालेली आहे की ज्याचा बागुलबुवा तुम्ही तुमच्या मनामध्ये घेऊन बसलेला आहात, त्याचा फारसा परिणाम ह्या गुरु राहू यांच्या गोचरीमुळं तो होणार नाही आहे. याचबरोबर मित्रांनो, जर आधी काही गैरसमज झाले असतील तर आता मोकळेपणाने तुम्ही संवाद जर साधला ना तर तेही दूर होतील. त्यामुळे पूर्वग्रह दूषित असलेल्या व्यक्तींकडून तुम्हाला त्रासही होणार नाही. ह्या काळामध्ये मित्रांनो लहान सहान प्रवासांचे योग तर प्रबळ होतातच. काही कौटुंबिक प्रवास असतात, काही धार्मिक असतात, पण ते अचानक निघतात कारण की गुरु राहूच्या त्रिकोणामध्ये आहे. प्रवासातून नवीन लोक भेटतात, व्यवसायासाठी सुद्धा नवीन लोक भेटतात, नवीन संधीही मिळते आणि तुमचं नेटवर्कही वाढतं आणि शेवटी अल्टिमेटली तुम्हाला त्यातून व्यवसायातच फायदा होत असतो. आयुष्याला दिशा देणारा मित्रांनो गुरु हा पराक्रम स्थानातला असतो, कारण की त्याची दृष्टी जी आहे ना मित्रांनो ती सप्तम स्थान, भाग्यस्थान आणि लाभस्थानावर येत असते. त्यामुळे तृतीय भावात जेव्हा गुरु असतो ना त्यावेळेस माणूस धीट होतो, आत्मविश्वासाने निर्णय घेतो आणि संकटांना सामोरे जाण्याची ताकद त्याला नैसर्गिकरित्याच मिळत जाते. तुम्ही एखादा नवीन प्रोजेक्ट सुरू करू शकता किंवा तुम्ही जुन्या ध्येयाला नवी उभारी देऊ शकता. या काळात सुरू केलेली मेहनत जी असते ना ती भविष्यात भरघोस फळ देईल, कारण गुरु तुम्हाला योग्य मार्ग दाखवत असेल. बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये मित्रांनो या गुरुचं वर्णन असं केलं आहे, तृतीये गुरुणा चात्र भ्रातृवृद्धी सदा भवेत, धर्मकर्मरतः शूरः लेखनादौ च पंडितः. मराठीमध्ये याचा अर्थ असा आहे की जर गुरु तिसऱ्या भावात असेल तर जातकाला भावंडांचा आधार मिळतो, त्याचे संबंध घट्ट आणि सहकार्यपूर्ण असतात, जातक धाडसी असतो, धर्म आणि सत्कर्मात रस घेणारा होत जातो. त्याचबरोबर तो लेखन, वाचन आणि संवाद, बोलणे या सर्व क्षेत्रांमध्ये पांडित्यही मिळवतो आणि त्याच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी ह्या कौशल्यामुळं दूर होतात. हे सगळं ऐकताना मित्रांनो तुम्हाला वाटेल की हे सगळं खूपच थोडं पॉझिटिव्ह आहे आणि हो, ते खरं आहेच हो, कारण तिसरा भाव म्हणजे आपल्या साहसाचा, प्रयत्नांचा, कौशल्याचा आणि लघु प्रवासाचा भाव आहे. जेव्हा या भावात गुरु प्रवेश करेल 15 मे नंतर, तेव्हा आपली मानसिक ताकद वाढेल, योग्य शब्दांची निवड होईल आणि आपल्या सर्जनशीलतेला चालना मिळणारच. धर्म करतः म्हणजे असा व्यक्ती जो केवळ बाह्यकृती करत नाही, तर आपल्या विचारांमधून धर्म, नीती आणि सत्य यांचा आदर करतो. आणि लेखनात पांडित्य म्हणजे अशी दृष्टी की जिथे शब्द हे केवळ वाक्य नसतात, तर ते विचार घडवतात. तर मेष राशीच्या दृष्टीने मला असं वाटतं, जर गुरु तिसऱ्या भावाशी संबंधित दृष्टी देत असेल ना किंवा तिथे गोचर करत असेल ना, तर हा काळ तुमच्यासाठी स्वतःला अभिव्यक्त करण्याचा, तुमच्या मेहनतीचे फळ मिळवण्याचा आणि भावंडांशी नात्यात प्रेमता वाढवण्याचा आहे. मेष राशीसाठी गुरुच्या 3 शुभ दृष्टींचा सुवर्णकाळही येतो. मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की मेष राशीचं जीवन सध्या एक विलक्षण उन्नतीच्या वळणावरच उभा आहे, कारण शुभ ग्रह बृहस्पती ज्ञान, समृद्धी आणि सद्गुणांचा प्रतिनिधी आहे आणि तो 3 विविध स्थानांवरती दृष्टी देतो. त्यामधला आहे सप्तम स्थान, नवम स्थान आणि एकादश स्थान. योग्य व्यक्तीबरोबर तुम्ही यशस्वी प्रकल्प उभा करू शकता. विश्वास आणि पारदर्शकतेवर आधारलेली नाती हीच मित्रांनो यशाची गुरुकिल्ली ठरत असते. तर तुम्ही योग्य व्यक्तीसोबत यशस्वी प्रकल्प पण उभारू शकता. विश्वास आणि पारदर्शकतेवर आधारलेली नाती हीच मित्रांनो खरं तर यशाची गुरुकिल्ली ठरत असते आणि तेच तुमच्या बाबतीत घडेल. शिवाय नवम भावावर दृष्टी येते म्हणजे भाग्य जागं होईल, दरवाजे उघडतील. हे ते दिवस आहेत ज्या दिवशी भाग्याची तुम्हाला चकमक दिसून येईल, तुमच्या बाजूने भाग्य फिरताना दिसून येईल. जिथे वाट चुकल्यासारखी वाटत होतं तिथेच आता मार्ग दिसेल. उच्च शिक्षण, परदेशात जाण्याचे स्वप्न, एखाद्या गुरुकडून मार्गदर्शन मिळवणं, या सर्व गोष्टी साध्य आणि शक्य होतील. बौद्धिक क्षमतेचा आणि आंतरिक श्रद्धेचा संगम या काळात तुम्हाला यशाच्या शिखरावर पण घेऊन जाईल. शिवाय लाभस्थानावर दृष्टी आहे, संधी आणि इच्छापूर्तीचा महायोगच तयार होतो. जे स्वप्न तुम्ही डोळ्यात ठेवले होते त्या सर्वांच्या पूर्तीसाठी गुरु स्वतः पुढे आला आहे. उत्पन्नाचे नवे सोर्स उघडून देईल, एखादी जॉबची संधी पण देईल, प्रमोशन, एखादा प्रोजेक्ट किंवा लॉटरीसारखा अनपेक्षित लाभ मिळतो. पण मी स्वतः तुम्हाला सजेस्ट करतो, लॉटरीच्या कधी नादी लागू नका.
कारण योग्य लोकांशी जोडणं हेच तुम्हाला पुढे घेऊन जातं. जुगार, सट्टा किंवा लॉटरी ह्याच्या मागं तुम्ही कधीही लागू नये. एकूण परिणाम काय मित्रांनो? नातं, भाग्य आणि लाभ ह्या तीन चक्रांची उभारी तुमच्या आयुष्यात येईल बघा. मेष राशीला सध्या अशा त्रिगुणात्मक वरद हस्तच लाभतोय की जो क्वचितच मिळतो. गुरुच्या या मित्रांनो दृष्टीमुळे मनात श्रद्धा, कृतीमध्ये स्थैर्य आणि जीवनात भरभराट होईल बघा. यशाची वाट खडतर आहे तरी गुरुची नजर तुमच्यावर आहे, म्हणजे तुम्ही त्या वाटेवर सुरक्षित आहात. गुरु म्हणजे तुम्ही ज्यांना सद्गुरू मानतात ते, मी नाही. गुरु जेव्हा मिथुन राशीत असेल ना मित्रांनो, तेव्हा मेष राशीच्या व्यक्तींसाठी ही वेळ विचार, वाणी आणि प्रयत्नांची यशस्वी फलश्रुती मिळवण्याची असते. तुमचं व्यक्तिमत्व आता मित्रांनो अधिक ठाम होणार आहे. तुम्ही तुमची मतं लोकांसमोर आत्मविश्वासाने मांडणार आहात आणि त्यातून तुम्हाला नवीन ओळखी, संधी आणि आत्मिक समाधानही मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, शेवटचा संदेश, विचार स्पष्ट असेल, शब्दात ताकद असेल तर यश तुमच्यापासून दूर राहू शकत नाही. गुरु याचं तुम्हाला भान मिळवून देईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.